नमस्कार, मी प्रसाद घाणेकर. बोमदिला संबंधीच्या दुसऱ्या भागात मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. प्राध्यापक डॉक्टर अविनाश बिनीवाले यांना एकोणीसशे बासष्टच्या चीन युद्धाची पार्श्वभूमी असलेली ही कादंबरी लिहावी असं का वाटलं असेल? हा भारताचा पराभव असंख्य भारतीयांना खूप झोंबत होता. सरकारची निष्क्रियता, निर्णय घेण्यातली टाळाटाळ यामुळे आपले शूर जवान हकनाक मारले गेले याचं दुःख प्रत्येक भारतीयाच्या मनात होतं. या कादंबरीबद्दल काही पुस्तकं आली, ती बरीचशी अधिकाऱ्यांच्या नजरेतली होती. बिनीवाले सर हे मुळात भटका गृहस्थ. आपलं महाविद्यालयातल्या शिकवण्याचं, अध्यापनाचं काम सातत्यानं करत असताना त्यावेळी प्रत्येक वेळी जी सुट्टी मिळते त्या काळात ते भटकत. त्यांचं मूळ गाव कोल्हापूर. कोल्हापूरशी त्यांचे भावबंध आहे. कोल्हापूरच्या एका प्रवासात त्यांना श्रीकांत भेटला. हा एकोणीसशे बासष्टच्या चीन युद्धात होता. त्यानं आपली हकीकत सरांना सांगायला सुरुवात केली. ती ऐकली आणि सरांना वाटलं की हे पोचलं पाहिजे, सगळ्या माणसांपर्यंत आपल्याला ही कथा नेता आली पाहिजे. या संबंधातले जवान त्यांना असेच त्यांच्या भारतभरच्या भटकंतीत भेटत गेले. बिनीवाले सरांचं वैशिष्ट्य असं की तावांग, अरुणाचल या प्रदेशात आत्ता आत्ता पर्यटक जायला लागेल. सर तिथे शिकवण्याच्या निमित्तानं अनेक वर्ष सातत्यानं जात होते, त्यामुळे हा सगळा प्रदेश त्यांच्या पायाखालून गेलेला आहे. तिथल्या गावकऱ्यांशी बोलताना, तिथे राहताना त्यांना हे प्रकर्षानं जाणवत राहिलं की हे युद्ध किंवा हा पराभव असा इतका विस्मृतीत सोडून चालणार नाही. कारण इतिहास आपल्याला शिकवत असतो असं म्हटलं असेल तर तो फक्त जिंकलो कसं ते शिकवत नाही, का हरलो, कसे हरलो याच्यातूनही आपल्याला शिकवण मिळत असते. आणि म्हणून सरांनी ही कादंबरी लिहिण्याचं मनात घेतलं आणि ही सैनिकाच्या नजरेतनं त्यांना ती लिहायची होती. त्या दृष्टीनं त्यांच्या मनात ते कथानक घोळत राहिलं. जे विविध सैनिक त्यांना या निमित्तानं भेटले होते त्यांची काही कथनं त्यांच्या डोक्यात होती. सर्जनाचं सगळं सामर्थ्य वापरून काही ठिकाणी आवश्यक ते बदल करून, काही ठिकाणी मूळ नावं न घालता त्यांनी ही कादंबरी लिहिण्याचा संकल्प सोडला. त्यांनी मुळात ही हिंदीत लिहिली, कारण त्यांना वाटलं हे भारतभर पोचलं पाहिजे. पण सर मराठी माणूस, त्यांनी पुण्यातल्या प्रकाशकांना विचारलं, ते म्हणाले आम्ही मराठी नाही छाप, हिंदी नाही छापणार, <laughs> त्याचं काही छोटं मराठी करून देता येईल तर आपण ते छाप. कसंही करून ही कादंबरी सरांना आपल्या मनात जी आहे ती थोडी तरी पोचवायची तीव्र आस होती. आणि म्हणून मग सरांनी या कादंबरीचं मराठी रूपांतर केलं. म्हणजे बघा, मूळ त्यांनीच हिंदी लिहिलेली आहे आणि त्यांनी त्याचं मराठी केलं, थोडं संक्षिप्त प्रकाशकांच्या मागणीवरून. या कादंबरीच्या कथानकाकडे आपण वळूच, पण त्याआधी मला वाटलं की हा इतिहासही आपल्याला कादंबरी मागचा जन्माचा समजून घेणं खूप छान आहे. सरांची हल्लीच बोमदिला कादंबरीबद्दल समाजमाध्यमात मुलाखत झाली आहे. सैनिक म्हणजे भारतीय सैन्याच्या एका गटानं जे लिटरेचरबद्दल काम करतात त्यांनी त्यांची घेतलेली मुलाखत यूट्यूबवर आहे. तीही तुम्हाला सवडीनं कधीतरी बघता ऐकता येईल. म्हणजे त्या कादंबरीची जन्मकथा तुम्हाला आणखी कळेल आणि त्या कादंबरीचं महत्त्व प्रकर्षानं जाणवेल. मराठीतली माझ्या मते ही अशी एकमेवाद्वितीय कादंबरी आहे की ज्याच्यात लेखक प्रत्यक्ष त्या भागात गेला आहे, त्याला तिथली माहिती आहे, त्यांनी तिथलं प्रत्यक्ष बघितलं आहे, तिथल्या लोकांशी बोललं आहे आणि मग त्यांनी ही कादंबरी रचलेली आहे. म्हणून मला असं सातत्यानं वाटत राहिलं ही कादंबरी वाचल्यापासून की ही आपण थोडी तरी आणखी काही पोचवण्याचा प्रयत्न करू. म्हणून मी हा सगळा घाट बिनीवाले सरांच्या परवानगीनं घातलाय. पुढच्या भागापासून आपण कादंबरीच्या कथानकाला क्रमशः सुरुवात करू.